हा ओला हरभरा आहे, याला ढाळा असे म्हणतात. बाजारातून मी तीन चार जुड्या विकत आणलेल्या आहेत. ढाळ्याच्या तीन चार जुड्यापासून मी हे ओले घाटे काढून घेतलेले आहेत. हे ओले घाटे सोलून वाटण घालून यापासून आमटी केली जाते किंवा डब्यासाठी मोकळी भाजीसुद्धा केली जाते किंवा याची उसळसुद्धा केली जाते आणि या सर्व रेसिपी अतिशय चविष्ट लागतात. शेतामध्ये हा ढाळा हुरड्याप्रमाणे गवतामध्येच पूर्णपणे भाजला जातो. याला हुळा असे म्हणतात आणि हा हुळा अतिशय चविष्ट लागतो. आज आपण हे घाटे भाजून कित कसे चवदार लागतात ते पाहूया. हरभऱ्याचे घाटे कढईत टाकल्यानंतर त्याला नीट हलवावे लागते. दहा ते पंधरा मिनिटामध्ये आपले घाटे खरपूस भाजले जातात. दहा ते पंधरा मिनिट झालेले आहेत. हरभऱ्याचे घाटे खरपूस भाजून झालेले आहेत. आता मी ते कढईत काढून घेते. अशा पद्धतीने भाजलेले हरभऱ्याचे घाटे, ओला हरभरा अतिशय चवदार लागतो आणि हा हरभरा या हिवाळ्याच्या दिवसामध्ये वर्षातून एकदाच मिळतो. तुम्ही सुद्धा नक्की करा.